IPL 2026मध्ये रोहित मुंबई इंडियन्स सोडून जाणार, मुंबई इंडियन्सने केली अधिकृत घोषणा आणि रोहित शर्मा IPL 2026मध्ये या संघाकडून खेळणार. तर रोहित शर्मा मुंबई इंडियन्सकडून खेळणार की दुसऱ्या टीममध्ये जाणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून एक न्यूज म्हणजे एक अफवा पसरत आहे की रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडून कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळणार. अभिषेक नायर हे कोलकाता नाईट रायडर्सचे हेड कोच झालेले आहेत. अभिषेक नायर हेड कोच बनल्यापासून चाहत्यांमध्ये अशी न्यूज अफवा आहे की अभिषेक नायर आणि रोहित शर्मा हे खास दोस्त आहेत, त्यामुळे रोहित शर्माला अभिषेक नायर कोलकाता नाईट रायडर्सकडे घेईल आणि रोहित शर्मा मुंबई इंडियन्सकडून न खेळता रोहित शर्मा कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळेल अशी एक अफवा येत आहे, अशी एक न्यूज बाहेर येत आहे. मित्रांनो, रोहित शर्माला मुंबई इंडियन्सने कर्णधार पदावरून हटवून मागील वर्षी हार्दिक पंड्याला कर्णधार केले होते. तेव्हापासून मुंबई इंडियन्सचे चाहतेही नाराज आहेत. परंतु मुंबई इंडियन्सने आता स्पष्ट केले आहे की रोहित शर्मा रिटेन होणार आहे आणि या अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये. रोहित शर्मा आता मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यांनी एक ट्विट केले आणि त्यामध्ये लिहिले की सूर्य हा उद्या उगू शकतो, परंतु नाईट म्हणजे कोलकाता नाईट रायडर्सला डिवचून त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. तर मित्रांनो, रोहित शर्मा हा मुंबई इंडियन्समध्येच खेळणार आहे, तो कुठेही जाणार नाही. तो मुंबई इंडियन्सकडूनच 2026 IPL खेळणार आहे.